भवानी मंदिर जुनोनी येथे लहानग्याचा नृत्य व खेळण्याचा जल्लोष. जुनोनी येथील भवानी मंदिरामध्ये अंगणवाडीतील लहान मुलांनी रंगतदार नृत्य सादर करून भाविकांचे मन मोहून टाकले. मंदिराच्या अंगणात सादर करण्यात आलेल्या या कार्यक्रमात पाळण्यात खेळण्याचा आनंद घेताना लहानग्याच्या चेहऱ्यावर दिसणारे हास्य भाविकांना भारावून टाकणारे होते. जय तुळजाभवानी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला होता. कार्यक्रमात सर्व सभासद, भाविक व भक्तांनी उत्साहाने उपस्थित राहून मुलांचे कौतुक केले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. विशेष म्हणजे यावर्षी सलग 24वे ज्योत तामिळनाडूहून आणण्यात आली आहे. या अनोख्या परंपरेचे महत्त्व भाविकांना समजावून सांगण्यात आले. डिजिटल माध्यमातूनही कार्यक्रमाची वैशिष्ट्यपूर्ण माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. लहान मुलांच्या सादरीकरणामुळे कार्यक्रमाला वेगळे स्वरूप प्राप्त झाले असून भक्तांनी जय तुळजाभवानीच्या जयघोषात उत्सवाचा आनंद लुटला.